नमस्कार, मी कविता, Silai Secrets by Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ ह्याच्याकरता आहे. पहा, हा blouse मी माझा स्वतःचा स्वतः मी कटिंग स्टिचिंग केलेला आहे. तर सांगायचा उद्देश असा, तर पहा हा जो मुंडा राऊंड आहे तिथे कुठेही तुम्हाला फुगा किंवा चुनी दिसणार नाही एकसुद्धा. हे पहा किती प्लेन असा blouse इथे बसलेला आहे. एकदम सुळसुळीत कपड्यातला blouse आहे हा, डेली यूजच्या साडीवरचा, एकदम सुळसुळीत साडी आहे पहा याप्रमाणे. तर हा पुढचा राऊंड पण पहा, पुढच्या गळ्याचा एकदम राऊंडमध्ये आलेला आहे. आणि पाठीचा भागसुद्धा तुम्हाला दाखवते, पाठचा गळासुद्धा आपला डीप आहे. हे पहा, ओके, कुठेसुद्धा चुनी नाही किंवा फुगासुद्धा येत नाही, अगदी या भागाला सुद्धा. हे पहा किती छान असं बसले पहा, डीप गळासुद्धा डीप आहे साडेनऊ इंचाचा. ओके, तर या ब्लाऊजचं मी कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याचं कटिंग स्टिचिंग दोन्हीही लक्षात येईल. वन पीस कटोरीचा blouse आहे, म्हणजे सिंगल कटोरी आहे. ओके, हे पहा परत एकदा तुम्ही पाहू शकता. हे पहा, पाच इंचाची बाही लांबी आहे आणि मुंडा राऊंड पहा, कुठे सुद्धा तुम्हाला कुठे क्रीज दिसणार नाही किंवा फुगासुद्धा दिस. हे पहा मुंड्यापासून शेवटपर्यंत खालपर्यंत पहा. ओके, चला तर मग फटाफट व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.